अशी दर बघू जरा इकडे असं. केवढा मोठा. ही मच्छी कुठली आहे? चिपणीस. अशी हा कुठली मच्छी आहे? शिवडा. कार कोलीवाड्यामध्ये आलेली आहे मच्छी मार्केटमध्ये. तर आता गाडी आलेली आहे.
चालली नाही तू पाय चाली चालली.
होलसेलचं ह्यांचं आहे का? ह्यांचं होलसेलचं असतं दुकान, होलसेलचं. नको. अशी दर बघू जरा इकडे असं. केवढा मोठा आहे तो असं. अशी
ए राजश्री जली काय ती जलश्री.
ही कोणती मच्छी आहे? सुरमई. कशी किलो? 200 पाव.
मुंडी काढू ना?
मावशी, कोणती मच्छी आहे?
सुरमई.
कशी पाव किलो आहे? पाव किलो कशी?
अर्धी काढू, अर्धी पाहिजे. ही घे, 500 दे, घे. जास्त नको. हा पुरा दे, 500 दे बस.
आहे होलसेल असतं.
मी घेऊन जाईन नाही.
रेफान अजून यायला लागला का? नको, सौंदी नको. मामा, चिंबोऱ्याचा वाटा कितीला? चिंबोऱ्याचा वाटा कितीला? हां, 400. कुठनं आलात? भालवाना. कुठली चिंबोरी कुठल्या? दादर.
नाही, नको. मच्छीचा करते. चांगली आहे.
बरे मस्त आहे, देऊ 100च्या का मोठ्या देऊ बघ.
नको. नाही, मी मच्छी घेऊन घ्यायला पण आले, शूटिंग पण करायला.
कर बरं. तर बाबा हल्ला ग बाई माझ्या. ए भाभी, तुझं 50 रुपये द्यावा ताई. तू नव्हती पोरीन कशी नेला. हा, मी बोलू काय टेन्शन नको धरू बाबा.
ही मच्छी कुठली आहे? चिपणीस. कितीचा वाटा आहे तो? काय नाही, शूटिंग.
या भाऊ, काय घेता? बरं.
मावशी, हा कुठली मच्छी आहे? शिवडा.
अंगुरवशील, अंगुरवशील, अंगुरवशील.
अंगूर.
तुला मोठा करू एकदम? हा, ये बघ आता बघतोय. एकदम मोठा करू इथलं बडा.
आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा, कारण की बरीच सारी मच्छी आलेली आहे. हा आहे पेणचा कोळीवाडा.